नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाच्या वतीने प्रस्तुत दृष्टिक्षेप या कार्यक्रमात मी रेवती जोशी आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण भारतातील आदिवासी समुदायांशी संबंधित एक महत्त्वाची आणि मोठी सुरुवात म्हणजेच धरती आबा या योजनेअंतर्गत आदी कर्मयोगी अभियान यावर चर्चा करणार आहोत. या चर्चेसाठी आपल्यासोबत आदिवासी विकास विभाग नागपूर येथील प्रकल्प अधिकारी नितिन इसोकार सर उपस्थित आहेत. सर, आपलं आकाशवाणी नागपूरच्या या स्टुडिओमध्ये खूप मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद मॅडम.
सर, प्रधानमंत्री धरती आबा आणि आदी कर्मयोगी अभियान या योजनेची सुरुवात कशी झाली?
क्रांतीसूर्य बिरसा मुंडा म्हणजेच आदिवासींचे जे दैवत मानले जाते ते क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जन्मशताब्दी वर्ष आहे मॅडम, 2025.
25.
त्यानिमित्त 2 ऑक्टोबर 2024 रोजी माननीय पंतप्रधान यांनी धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाची सुरुवात रांची, झाशी येथे करण्यात आली. याच अभियानाची सुरुवात महाराष्ट्रामध्ये 16 जून 2025 रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर तसेच आदिवासी विकास मंत्री माननीय श्री अशोक उईके सर यांनी आदिवासी विकास विभागामार्फत पालघर येथून सुरुवात केली आहे मॅम. या योजनेची धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान म्हणून सुरुवात झाली. तसेच आदी कर्मयोगी या अभियानाची सुरुवात या योजनेअंतर्गतच 10 जून 2025 पासून सुरुवात माननीय देवेंद्र फडणवीस सर तसेच आदिवासी मंत्री माननीय श्री अशोक उईके सर यांनी यवतमाळ येथून आदी कर्मयोगी योजनेची सुरुवात केली. या योजनेमध्ये सर्व महत्त्वाचे जसे पंतप्रधान, मुख्यमंत्री तसेच आदिवासी मंत्री या सर्वांनी या योजनेमध्ये सक्रिय सहभाग दर्शवून ही योजनेला सुरुवात केली आहे मॅडम.
सर, प्रधानमंत्री धरती आबा आणि आदी कर्मयोगी अभियान या योजनांचा मुख्य उद्देश काय आहे?
या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे आदिवासी समुदायाला ज्या एकूण 17 डिपार्टमेंट आणि 25 योजना या योजनेचा लाभ प्रत्येक आदिवासीपर्यंत पोहोचावा हा मुख्य उद्देश आहे मॅडम. यामध्ये 17 मंत्रालय, 25 योजना याच्या माध्यमातून सुमारे 10.5 कोटीपेक्षा जास्त आदिवासी नागरिकांना एक मिशन मोडवर घेतलेला आहे. 10.5 कोटी जास्त आदिवासी नागरिकापर्यंत पोहोचणे हा एक या योजनेचा मुख्य उद्देश आहे. तसेच आदिकर्मयोगी या योजनेचा मुख्य उद्देश असा आहे की स्थानिक पातळीवर बदल करून स्थानिक पातळीवरचे नेतृत्व निर्माण करून त्या नेतृत्वाअंतर्गत या योजनेला पूर्ण स्वरूपी नेणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. नागपूर जिल्ह्याचा जर विचार केला तर 11 तालुक्यामधील 58 गावाचा या आदिकर्मयोगी आणि धरती आबा योजनेअंतर्गत समावेश आहे मॅडम.
सर, ही खूप चांगली योजना आहे आणि ती अतिशय परिणामकारकतेने राबवली जाईल असा आम्हाला विश्वास आहे. सर, ह्या अभियानाची रचना नेमकी कशी आहे? म्हणजे अंमलबजावणी अधिक प्रभावी होण्यासाठी काय रचना करण्यात आलेली आहे?
अंमलबजावणी ही केंद्र शासनातर्फे सुरू आहे.
हो.
तर ह्या योजनेमध्ये केंद्राचे जे आदिवासी कार्य मंत्रालय यांचे मुख्य सचिव विभू नायर तसेच राज्य सरकारचे आदिवासी सचिव माननीय विजय वाघमारे सर हे आपले केंद्र आणि राज्याचे मेन. तसेच आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर आपले जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन सर हे या जिल्ह्याचे प्रमुख आहे.
हो.
तसेच 11 तालुक्याचा जर विचार केला तर तिथले BDO हे या योजनेचे प्रमुख म्हणून कार्य करतात.
बरं.
तर त्यानंतर आपण जर गाव विकासाचा विचार केला तर ग्रामसेवक ह्या त्या गावाच्या विकासाचे प्रमुख राहील, अशी ह्या अभियानाची रचना सांगता येईल मॅम.
म्हणजे हे सगळे जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत हे त्या त्या भागातील आदिवासी बांधवांपर्यंत योजना पोहोचवतील.
हो मॅडम, म्हणजे हे सर्वजण आपापल्या स्तरावरून या योजनेचे मार्गदर्शक तसेच त्या योजनेचे कार्य करणारे म्हणजे ग्राम सचिव जर म्हटलं तर हा ग्राम स्तरावरील गाव विकासाचा आराखड्याचा प्रमुख राहील. त्याचं जर पुढची स्टेप म्हटली तर आपण गट विकास अधिकारी यांना आपण त्या तालुक्याचा प्रमुख म्हणू आणि जिल्ह्याचा जो प्रमुख आहे ते आपले जिल्हाधिकारी. त्यानंतर राज्याचा जर विचार केला तर आपल्या राज्यामध्ये मुख्य सचिव आदिवासी विकास विभाग हे राहील. त्यानंतर जर केंद्राचा विचार केला तर ग्राम आदिवासी विकास विभागाचे प्रधान सचिव हे त्या पूर्ण देशाचे प्रमुख राहील.
म्हणजे आपल्या हायरार्कीनुसार आपण ते ठरवलेलं आहे आणि त्या त्या लोकांना जबाबदारी दिलेली आहे. अगदी शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न आहे. सर, नागपूर जिल्ह्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे अंमलबजावणीला सुरुवात केली आहे?
नागपूर जिल्ह्यामध्ये प्रथम तर राज्य शासनाकडून 3 दिवसाचं जिल्हा स्तरावरील जे आपले डिस्ट्रिक्ट ट्रेनर आहे त्यांना 3 दिवसाचं ट्रेनिंग देण्यात आलं.
हो.
तर ते ट्रेनिंग नागपूर आणि पुणे या 2 ठिकाणी देण्यात आले. नागपूरमधील 6 डिस्ट्रिक्ट ट्रेनर यांना त्या ठिकाणी ट्रेनिंग उपलब्ध करून देण्यात आले.
बरोबर.
त्यानंतर डिस्ट्रिक्ट ट्रेनर यांनी तालुका स्तरावरील जे ट्रेनर आहे, जसं नागपूरचा विचार केला तर 60 लोकांना तालुका स्तरावरील यंत्रणेला ट्रेनिंग केलं आणि ते 60 लोकांनी सुमारे 2000च्या जवळपास ग्रामीण स्तरावरील जे मुख्य कार्य करणारे यंत्रणा आहे त्यांना 2000च्या जवळपास त्यांना ट्रेनिंग दिलं. तर या पद्धतीने हे स्टेट लेवलवरून डिस्ट्रिक्ट लेवल आणि ग्रामपंचायत स्तरापर्यंत ट्रेनिंग उपलब्ध करून देण्यात आलं आहे मॅम. उत्कर्षासाठी ज्या योजना आवश्यक आहे, जसे आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, त्यांना आरोग्यासाठी जे कार्ड लागतात ते आहे.
हं, हं. हो. हं.
तर यासारखे जसं रोड आहे, एज्युकेशनशी संबंधित जर विचार केला तर अंगणवाडी आहे, प्राथमिक शाळा आहे, प्राथमिक शाळा आहे.
हो.
जर समजा गाव मोठं असेल तर माध्यमिक शाळा आहे. जर त्यापेक्षाही गाव मोठं असेल तर तिथं वसतिगृह, कॉलेजेस यासारखे पण आपल्याला तिथे उपलब्ध करून देता येईल.
बरोबर.
तसे रेशन कार्ड आहे, लाभार्थ्यांना आपण रेशन कार्ड देऊ शकतो. वेगवेगळ्या पद्धतीचे या घरकुल आहे, घरकुल पण खूप महत्त्वाचं आहे आदिवासी बांधवांना.
हो.
तर पूर्ण गाव विकासासाठी जो आराखडा या लागतो तर तो ह्या योजनेअंतर्गत आदिवासी गावांना मिळणार आहे.
म्हणजे ही एक योजना नाही, योजनांचा समूह आहे असं आपण म्हणू शकतो.
Yes ma'am. हा पूर्ण आपण जर विचार केला तर एक समृद्ध गाव हे आपल्या डोळ्यासमोर जसं येतं, जसे तिथे रस्ता आहे, पाण्याची सुविधा आहे, वीज आहे, वीज असून तिथे सोलर लाईट आहे, रस्त्यावर लाईट आहे, त्या ठिकाणी आश्रमशाळा आहे, वसतिगृह आहे, ग्रंथालय आहे आणि वेगवेगळ्या समुदायासाठी तिथे म्हणजे समजा रोजगारासाठी विविध प्रकारचे व्यवसाय आहे, बचत गटासाठी विविध व्यवसाय उपलब्ध करून दिला जाईल.
हां. हो. हो. हं.
तर अशा पद्धतीने गोडाऊनची व्यवस्था आहे. समजा जर शेतकऱ्यांना तिथे आपलं साहित्य ठेवायचं असेल तर गोडाऊन पण आपण उपलब्ध करून देतो. तर गावामध्ये जे गावकऱ्यांना आवश्यक आहे त्या पद्धतीचा आराखडा गावच ठरवणार आहे.
हां.
म्हणजे तेथे जो आपला ग्रामसभा जी आयोजित करण्यात येणार आहे तर त्या ग्रामसभेमध्ये गावाला प्रत्येक नागरिकाला त्याची गरज काय आहे तर तो गरजेचा आराखडा म्हणजे हा आपला आदिवासी विकास आराखडा तयार करण्यात येणार आहे. तर हीच या योजनेचा मुख्य उद्देश आहे की जे आपल्या गावाला गरज आहे, जसे नागपूर जिल्ह्यामधील 58 गावाला जी गरज आहे ती शासन त्या गावाला पोहोचून देईल. आणि ही गरज म्हणजे आदिवासी जे आता समजा जर 58 गाव आहे तर ही आपले अत्यंत दुर्गम भागातील गाव आहे. जसे रामटेक तालुक्याचा जर विचार केला तर 34 गावं हे रामटेक तालुक्यातील आहे.
हं.
रामटेक तालुका हा TSP area म्हणून ओळखला जातो नागपूरमधील. बाकी आपल्या नागपूरमध्ये 6 OTSP आणि माडा तालुके आपण त्याला म्हणतो. तर त्यामध्ये उमरेड, हिंगणा, काटोल, नरखेड, सावनेर, तर ह्या इतर जे गावं आहे तर त्यामधील आदिवासी संख्या थोडीशी जास्त आहे. परंतु आपल्या नागपूर जिल्ह्यामधील एकूण 11 तालुक्याचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे.
हं, हं.
काही तालुक्यामधील जसे हिंगणा तालुका पकडला तर तो पण एक आदिवासी तालुका आपण संबोधू शकतो. तेथील 6 गावाचा समावेश करण्यात आला आहे. काटोल झाले, काटोलमध्ये पण बरेचसे आदिवासी पारधी समुदाय, तसेच सावनेरमधील पण काही गावं आहे, 5 गावाचा सावनेरमधील समावेश आहे. तर असे ज्या ठिकाणी आदिवासी बहुल गाव आहे तर अशा गावांचा विकास करण्यासाठी ही योजना अत्यंत उत्कृष्ट योजना म्हणून ह्या योजनेला आपण संबोधू शकतो.
खरंच ज्या पद्धतीने तुम्ही म्हणताय की गावकरी स्वतःच ठरवतील की त्यांना गावामध्ये काय काय सुविधा हव्या आहेत आणि त्याप्रमाणे त्याचं नियोजन केलं जाईल, ही खूपच स्वागतार्ह बाब आहे. सर, या अभियानात स्थानिक नेतृत्वाकरता कशा प्रकारे प्रक्रिया राबवण्यात आली आहे?
स्थानिक नेतृत्व म्हटलं तर आपण ग्राम स्तरावर जे गावातील जे मंडळी राहील, जसे समजा सेवानिवृत्त बरेचसे कर्मचारी राहतात, त्यांचा पण आपण या योजनेमध्ये सहभागी करून घेतला आहे. ग्रामस्तरावर जे एज्युकेटेड मुलं आहे त्यांचा पण या म्हणजे जसे MSW आहे, ज्यांना गावासाठी विकास करण्याची त्यांची इच्छा आहे, तर अशा पण लोकांचा तिथे आपण सहभाग घेतलेला आहे. काही वृद्ध जे आपल्या गावाला विकसित होण्यासाठी त्यांची इच्छा आहे ते पण घेतलेले आहे. काही शासकीय कर्मचारी जसे एज्युकेशनशी संबंधित असो, सरपंच आपले ग्राम सचिव असो, तर या सर्वांचा आपण सहभाग त्या ठिकाणी केलेला आहे मॅम.
हो. या अभियानाकरता आपण काही NGOsची मदत घेतोय का सर?
NGOची मदत यासाठी आवश्यक आहे मॅम येते, कारण ह्या सर्व गोष्टीला मार्गदर्शनाची खूप गरज लागते.
बरोबर
तर ह्या मार्गदर्शनासाठी कुणीतरी एक कुशल नेतृत्व म्हणून ह्या ठिकाणी काम करणार आहे.
बरोबर.
नागपूरमध्ये आपण शहरी व ग्रामीण बहुउद्देशीय संस्था या NGOची या ठिकाणी निवड करण्यात आली आहे आणि ही जी NGO आहे ही प्रत्येक पातळीवर म्हणजे जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर आणि ग्रामीण स्तरावर ही ह्या NGO नेहमी मार्गदर्शनाचं काम करत आहे.
सर, या अभियानाच्या माध्यमातून आदिवासी बांधवांना नेमकी कशा प्रकारे मदत होईल?
जर आपण ग्रामीण ठिकाणचा विचार केला तर ग्राम समृद्धी ही एक महत्त्वाची बाब आहे आणि ग्राम समृद्धीमध्ये त्या ठिकाणी जे गावं आहे तेथील समजा जर शिवार जर म्हटलं आपण, त्या शिवार फेरी केल्या जाईल.
हं, हं.
शिवार फेरी केल्यानंतर आपल्याला त्या गावामध्ये कोणकोणत्या गरजा आहेत, समजा जर आपण एक गाव फिरत असेल तर त्या गावामध्ये आपल्याला फिरताना आपल्याला लक्षात येतो की त्या ठिकाणी आपण समजा जर एखाद्या छोट्याशा रस्त्याने जात असेल तर तुम्हाला घरात त्या रस्त्याच्या बाजूनं पडलेलं घर दिसेल, तुम्हाला रस्त्यावर लाईट दिसणार नाही, तुम्हाला महिला ही पाणी भरताना दिसेल, म्हणजे तिथे नळाची गरज आहे.
हं. हं, हं. हं.
तिथे लहान मुलं असे जे छोटे मुलं आहे ते दिसेल की ते शाळेपासून दूर आहे, त्यांना अंगणवाडीची सोय दिसेल. पुढे समजा जर आपण गेलो तर शाळा थोडीशी मोडकळीस दिसेल जर शाळा उपलब्ध असेल तर.
हं, हं, हं.
तर ह्या सर्व गोष्टींचा म्हणजे आपण त्या गावामध्ये जर समजा फिरलो तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला दिसेल. तर ह्या सर्व गोष्टीची पूर्तता, जसं समजा आपल्याला तिथे फिरताना आपल्याला काही तरुण मुलं दिसले तर त्यांना व्यवसायाची गरज दिसेल, काही वृद्ध असेल तर त्यांना म्हणजे उदरनिर्वाहासाठी काहीतरी गरज लागेल.
बरोबर आहे.
तर अशा सर्व बाबी ह्या योजनेअंतर्गत, या अभियानांतर्गत आपण त्या गावाला देणार आहोत.
सर, तुम्ही म्हणालात की गावाचा सर्वांगीण विकास होईल, तो एक्झॅक्टली कसा होईल, म्हणजे काय नेमकी प्रक्रिया राहील की या गावाला अमुक एक गरज आहे हे कळल्यानंतरची प्रक्रिया काय राहणार आहे?
ह्या गावामध्ये ही सर्व गरजा आपण पाहिल्या, ह्या गावाच्या आपल्या समजा सर्व गरजा आपण दिसल्या आहे. तर ह्या गाव विकासाचा आराखडा हा आपण 2 ऑक्टोबरच्या जी ग्रामसभा आहे त्या ग्रामसभेमध्ये आपण हा आराखडा तयार करून तो मंजुरीसाठी सादर करणार आहोत.
बर.
आणि गावातीलच नागरिक या गावामध्ये काय गरज आहे हे ठरवणार आहे आणि तो गाव विकासाचा आराखडा आपण शासनास, केंद्र शासनास सादर करणार आहोत. केंद्र शासन या स्तरावर, केंद्र शासनाच्या स्तरावर हे गावाचा विकास आराखडा त्या मान्य करून त्या गावासाठी ज्या विविध यंत्रणा म्हणजे विभागामार्फत ह्या योजना पूर्ण होईल त्या विभागांमार्फत ह्या योजना पूर्ण करण्यात येईल.
सर, ही खूपच चांगली योजना आणि खूप चांगला पुढाकार भारत सरकारने आणि महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. सर, तुम्ही आमच्या श्रोत्यांना काय संदेश द्याल?
आदिवासी समाज हा खूप समृद्ध समाज आहे. केवळ आपण त्यांच्या गावावर, त्यांच्या वेशभूषेवर किंवा त्यांच्या राहणीमानावर जाऊ नये. हे खूप आपल्यापेक्षाही खूप समृद्ध संस्कृती असलेलं जीवनमान जगणारे लोक आहे. केवळ त्यांच्या राहणीमानावर न जाता त्यांना नेहमी आपल्यामध्ये सहभागी करून घ्यावं असे मी सर्व श्रोत्यांना विनंती करतो आणि त्यांना नेहमी सहकार्य करावं, कारण ते खूप भावनिक राहतात. त्यांना नेहमी आपले जे नाते संबंध आहे ते जोडून ठेवण्याचा नेहमी त्यांचा प्रयत्न राहतो. आणि आपण जो प्रगत समाज म्हणतो तो केवळ स्वार्थी जीवनाकडे वळलेला आहो, परंतु आदिवासी समाज हा नेहमी आपुलकीच्या जीवनाकडे वळलेला आहे. तेव्हा त्यांना नेहमी आपल्यात सहभागी करून घ्यावं असंच मी आपल्या सर्व ऐकणाऱ्या मंडळींना विनंती करतो.
सर, आपले मनापासून आभार. आपण आज वेळात वेळ काढून आकाशवाणीच्या स्टुडिओत आलात आणि या योजनेविषयी इतकी छान माहिती आम्हाला दिली. अगदी सोपी करून तुम्ही आम्हाला ही संपूर्ण योजना समजून सांगितली. आमच्या पूर्ण टीमच्या वतीने आणि श्रोत्यांच्या वतीने मी आपले आभार मानते. धन्यवाद सर.
धन्यवाद मॅडम.